Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरात संभाजी ब्रिगेडच्या वतीनं जिल्हाधिकारी आणि विद्युत विभागाचे अभियंता यांना स्मार्ट मीटर आणि अतिरिक्त वाढीव बिलाविरोधात निवेदन देण्यात आले. याप्रसंगी निदर्शने करून स्मार्ट मीटरचा आणि अदानीचा जाहीर निषेध करण्यात आला. अदानी समूहाच्या कंपनीमार्फत वीज ग्राहकांना नवीन टीओडी मीटर म्हणजेच स्मार्ट मीटर बसवण्याचे काम संपूर्ण महाराष्ट्रात दिले आहे. हे मीटर बसवण्यासाठी कंपनीच्या लोकांकडून सक्ती केली जात आहे. नागरिकांना मीटर बदलण्यासाठी जबरदस्ती करू नये, अन्यथा संभाजी ब्रिगेडच्या वतीने स्मार्ट मीटर जिथे जिथे बसवले आहेत ते फोडून संपूर्ण महाराष्ट्रभरात तीव्र अशा स्वरूपाचे जन आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा देण्यात आला. याप्रसंगी संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष संभाजीराजे भोसले, महानगर प्रमुख श्री जगदाळे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख मिनल दास, वकील आघाडीचे जिल्हा प्रमुख गणेश कदम, महिला आघाडी नगराध्यक्षा मनीषा कोळी, सुनीता घंटे, जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र माने, जिल्हा सचिव शेखर भोसले, जिल्हा कार्याध्यक्ष सिद्धाराम सावळे, शहर आणि जिल्हा सचिव सतीश वावरे, शहर कार्याध्यक्ष जरियाब आबादी राजे, साहिल बागवान, अस्लम शेख, मुर्तू शेख, इस्माईल शेख, गौ शेख, शफीक आणि इतर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि ह्या मीटरची कुठलीही रिडिंग घेतली जात नाही, काय नाही. हे फक्त ॲव्हरेज लाईट बिल दिलेले गेलेले आहे. त्या ठिकाणी चारशे रुपये बिल येते, त्या ठिकाणी दोन दोन हजार रुपये लाईट बिल येत आहेत. आणि अदानीच्या कंपनीचे जे लोक येत आहेत, तर ती लोक नागरिक घरी नसतील, त्यांचे मीटर ते भिंतीवरती बाहेर बसवलेले आहेत, तर हे मीटर परस्पर नागरिकांच्या परवानगीशिवाय मीटर बदलून गेलेले आहेत. त्यांनी लाईट ऑफिसला जर तक्रार केली तर त्यांची तक्रार जी आहे ती लाईट ऑफिसवाले घेत नाहीत. ते म्हणतात, कुठं जायचं तिकडे जा, आम्ही काही करू शकत नाही.
तेवढेच बिलच या लागलाय आम्हाला. वापर असू दे किंवा नसू दे, आमचा घर बंद पण असलं तर तेवढंच बिल यायला लागलंय आम्हाला. यांचा आम्हाला न्याय मिळावा.
स्वतःची महागाई वाढलेली आहे, रोजगार नाही आहे, नोकऱ्या कामधंदे नाही आहेत आणि आलेले पगार जे आहेत आठ दहा हजार रुपये पगार, यातनं निम्मे पगार जवळपास त्यालाच चाललेले आहेत. लोकांनी खायचं काय हा प्रश्न पडलेला आहे. यासाठी आज आम्ही निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांना विनंती केलेली आहे, तात्काळ मीटरची जी जबरदस्ती आहे बंद करावी, अन्यथा ज्या ज्या ठिकाणी ते स्मार्ट मीटर बसवलेले आहेत त्या त्या ठिकाणचे स्मार्ट मीटर संभाजी ब्रिगेडच्या वतीने फोडले जातील, असा ह्या ठिकाणी आम्ही इशारा देत आहोत.